नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. maharashtra च्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भूकंप होणार आहे. एकनाथ शिंदे यांना कायमसाठी बाहेरचा रस्ता दाखवला जाणार आहे भारतीय जनता पार्टीकडून. पण तो कधी? या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर. त्याचं नेमकं काय कारण असू शकतं या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदे आणि devendrafadnavis तसंच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी असं दोन पातळीवरचं राजकारण आहे जे पेटलेलं आहे. आता भाजप विरुद्ध शिवसेना म्हणजे रवींद्र चव्हाण, अमित शहा यांचं कुबड्या आता फेकून द्या वगैरे सांगणं ही गोष्ट वेगळी आहे. आणि devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यामधलं जे अंतस्थ वैर आहे ती गोष्ट वेगळी आहे. मग त्यातून एक समान धागा काढून devendrafadnavis कशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांचा थेट कार्यक्रम करत आहेत ते maharashtra पाहतोय. आणि एकनाथ शिंदे प्रचंड दुखावलेले असतात आहेत जो जेव्हापासून त्यांना उप उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. आता बिहारमध्ये नितीश कुमार शपथ घेणार आहेत, मग तसं maharashtraमध्ये का केलं गेलं नाही हे एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये घोंगावत आहे. मला का मुख्यमंत्री केलं नाही असा प्रश्न ते अमित शहा यांना निश्चित विचारणार. अर्थात त्याचं नाही हे ठोस उत्तर त्यांना केव्हाच मिळालेलं आहे. असं जरी असलं, आता उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत आहेत, सगळ्या पद्धतीचं राजकारण आता बदललेलं आहे. एकनाथ शिंदे यांचा व्यवस्थितपणे वापर करून झालेला आहे. मग बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीचं अध्यक्षपद उद्धव ठाकरे यांच्याकडेच का दिलं गेलेलं आहे या एकूण विषयी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, काल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनाच्या गटातील काही मंत्री हे मंत्रिमंडळ बैठकीला हजर राहिले नाही. म्हणजे बघा की यांच्या राजकारणाचा पोत काय, यांची मॅच्युरिटी, प्रगल्भता किती आहे आणि जबाबदारीची किती जाणीव आहे. आपल्या पक्षामध्ये जे नेते आहेत ते नेते फोडण्याचा उद्योग चालू आहे आणि जे आपल्याच विरोधात विधानसभा निवडणूक लढलेले आहेत त्यांना भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश देत आहे. कारण अनेक सांगितले गेले. मूळ काय आहे?
मूळ असं आहे की शिंदेंचा जो बालेकिल्ला आहे ठाणे, आणि मग त्या ठाण्याला जोडून कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर ह्या ज्या काही दोन तीन नवी मुंबई या महापालिका आहेत, या महा महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांना उद्ध्वस्त करायचं आहे, त्यांचं साम्राज्य उलथवून टाकायचं आहे. त्यामुळं गणेश नाईक असतील, रवींद्र चव्हाण असतील, बाकीचे अनेक मोठे नेते असतील, ते कामाला केव्हाच लागलेले आहेत आणि ते जाहीरपणे लागलेले आहेत. मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे हे शिवसेनेचे मंत्री ज्या वेळेला आपल्या तक्रारी घेऊन गेले की बघा हे कसं पक्षप्रवेश वगैरे होतोय, आणि मग त्यासाठी मग त्यांनी मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारला की मग सुरुवात कोणी केली याची? सुरुवात तुम्ही केली उल्हासनगरमध्ये. खासदार श्रीकांत शिंदे यांनी ओमप्रकाश कलानी वगैरे ते सगळं गट उभं करणं वगैरे हे काय उद्योग चालवलेला आहे असं थेटपणे त्यांनी विचारलं, रागा व्यक्त केला. दुसरं, मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जे अतिशय वेदना झाल्या ते एका वक्तव्यामुळं, म्हणजे सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील जे काही मतांनी पडलेले आहेत, आणि हे शहाजी बापू पाटील ज्या भाषेमध्ये बोललेले आहेत की भाजपने शेकापशी युती करणं म्हणजे विकृत हिडीस राजकारण आहे, म्हणजे अबलेवर अत्याचार कर बलात्कार करण्यासारखं आहे, असं थेटपणे या शहाजी बापूंनी म्हटलेलं आहे. आणि maharashtraच्या वैभवशाली राजकारणाची परंपरा खंडित होईल अशाने असं ते बोललेलं आहे. म्हणजे बघा आता कसं आहे, काय ती झाडी काय ते डोंगर, हे सगळं कोण बोललं होतं? हे ज्या वेळेला मलिदा पन्नास खोक्यासाठी तिकडं इकडं तिकडं सगळे वळवळ वळवळ करत फिरत होते, पंचतारांकित सप्ततारांकित सगळं करत होते, त्यावेळेला हा भारतीय जनता पार्टी कुठल्या प्रकारचं राजकारण करत होता, त्याला तुम्ही साथ देत होता. आणि आज ज्या वेळेला तुम्हाला असं तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला पराभव स्वीकारावा लागला आणि ज्या वेळेला हे नगरपालिका वगैरे अशा निवडणुका आल्या आणि तिथं तुमची गोची झाली की तुम्ही लगेच कोणत्या शब्दामध्ये बोलता, हे असं घडतंय. तर एकूण सांगायचं हे उदाहरण यासाठी दिलेलं आहे की एकनाथ शिंदे हे जे ठाणे जिल्हा एकूणच त्या नवी मुंबई एवढ्या पुरतं जे मर्यादित नेतृत्व होतं ते एकाएकी मुख्यमंत्री पदाचं मटेरियल कसं काय झालं आणि त्यांना कोणी केलं? अर्थात एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षा, त्यांची खर्च करण्याची क्षमता, हार्ड बार्गेनिंग, म्हणजे राजकारणामध्ये धंदा कसा करावा या पद्धतीचं एक उदाहरण घालून दिलं. सगळेच धंदे करतात, एकनाथ शिंदेच करत करतात असं म्हणायचं नाहीये, सगळेच जण करतात. मग या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं कोणी? तर ते अर्थात लोटस ऑपरेशन ज्यांनी राबवलं maharashtraमध्ये, ते कोण खरे, त्याचे मूळ कोण आहे, बळ देणारे कोण आहे? चट्टान की तरह मैं आपके पीछे खडा रहूंगा, मी महाशक्ती, असं कोण? अमित शाह. मग आता अमित शाह यांना बऱ्याच गोष्टी साध्य करायच्या. मग त्यांना त्यांच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये पंतप्रधान पद वगैरे ते त्यांना जरा दिसतंय सगळं समोर. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या यांच्या त्या राजीनाम्यानंतर आता ते देतील तेव्हा देतील, परंतु आपल्याला तो चान्स आहे. मग ते आपले स्पर्धक कोण कोण होऊ शकतात? आदित्य योगीनाथ होऊ शकतात, नितीन गडकरी होऊ शकतात, devendrafadnavis होऊ शकतात. मग सध्या maharashtraमध्ये जर स्थिरपणे पाच वर्ष या व्यक्तीने काढले आणि maharashtra ट्रिलियन इकॉनॉमी वगैरे ते सगळं त्यांनी काही साध्य समजा चुकून माकून केलं तर नंबर कोणाचा लागेल, प्रतिमा कोणाची उंचावेल, याचा सगळा विचार करून मुख्यमंत्री पद ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे फुटून बाहेर पडले त्यावेळेला सगळी मदत, सगळी रसद पुरवली गेली आणि त्यांना तुम्हाला मुख्यमंत्री करू हे सांगण्यात आलं की जे devendrafadnavis यांना सांगण्यात आलेलं नव्हतं की शिंदे मुख्यमंत्री होणार. मग ऐन वेळेला काय झालं वगैरे ते सगळा किस्सा तुम्ही आठवा. मग मी आता सरकारमध्ये सहभागी होत नाही, मी संघटनेचं काम करतोय, मला सहभागी व्हायचं नाही असं devendrafadnavis म्हटले होते. मग ते नड्डा, जे पी नड्डा यांनी ट्विट करून सांगितलं त्यावेळेला की ते आता उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. हे जे हे यासाठी तपशिलाने पाहायला पाहिजे, हे बारकाईने पाहायला पाहिजे की आता मुख्यमंत्री झालेले devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये जी ईर्ष्या आहे की मुख्यमंत्री होण्याची, आणि उद्या सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी समजा एकनाथ शिंदेच्या विरोधात निकाल दिला तर एकनाथ शिंदे भाजपमध्ये येण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये आल्यानंतर पुन्हा अमित शाह यांच्या ताकदीने पुन्हा ते आपली डोकेडोके होऊ शकतात. मग आजच त्यांना छाटलेलं काय हरकत, असा एक विचार केलेला असावा. वेगवेगळ्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांचं नगर विकास खाते असेल, त्याच्यावरचा अंकुश असेल, बदल्या असतील, अमुक असेल, सगळी निगराणी वगैरे सगळे एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये तसं प्रत्यक्ष काही फारसं काही devendrafadnavis यांनी ठेवलेलं नाही. त्यांची प्रचंड अशी कोंडी केलेली आहे, ते आर्थिकदृष्ट्या केलेली आहे, त्याच्यामुळं एकनाथ शिंदे यांचा पक्ष असून चाललेला आहे. मग आता ते वाटून वाटून खरेदी कर-, करणार तरी किती उद्धव ठाकरेंच्या पक्षातले, त्याला काही मर्यादा यायला लागलेल्या आहे. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मागे जे उभे राहिले ठामपणे, ज्यांना ते गद्दार गद्दार म्हणून संबोधलं जातं, ज्यांना मंत्रिपद मिळालेले आहे, मग त्याच्यामध्ये संजय शिरसाट, भरत गोगावले, अमुक तमुक हे सगळेच, शंभूराज देसाई आहेत, सरनाईक आहेत, हे सगळे ईडी बीडीच्या भीतीने गेलेले ते सगळे.
मग आता संजय शिरसाट यांच्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर आला कसा? कुणी केलेला आहे तो? कोण एवढं धाडस करू शकतं? विरोधकाच्या हातात कोण एवढं ते देऊ शकतं? याच्याबद्दल बरंच बोललं गेलेलं आहे. ते कुठं हॉटेल विट्स खरेदी अमुक दमुक हे कागदपत्र विरोधी पक्षाकडे जातात कसे सगळे? हे सगळं आहे. भरत गोगावलेंना पालकमंत्री पद दिलेलं नाही, हे अनेक नाराजीचे कारण आहेत. आणि राजकारण हा शेवटी कसं जुगार आहे. राजकारणामध्ये कुणी कायमचा शत्रू नाही, कायमचा मित्र नाही. मग आता उद्धव ठाकरे यांना गरज आहे पुढे चालू. जर मुंबई महानगरपालिकेचा काय निकाल येईल तो येईल, पण जर संधी आली तर उद्धव ठाकरे देखील devendrafadnavis यांच्याशी राजकीय दृष्ट्या सलगी न करतील हे कसं मानायचं? ते करू शकतात, काही होऊ शकतं. राज ठाकरे त्याच्यामध्ये मध्यस्थी करू शकतात. त्याच्यामुळे बघा त्यांचे वक्तव्य काय यायला लागलेले आहेत की आता बघा ते चिन्ह पळवलं, नाव पळवलं, हे कुठपत चाललेलं आहे. म्हणजे त्यांनी एकनाथ शिंदे यांची बिनपाण्याने करणं सुरू केलेलं आहे. म्हणजे राजकारणाचा हा जो असा जो प्रवाह आहे तो त्या दिशेने गेला दोन तीन महिन्यानंतर तर ते काही आश्चर्य वाटायला नको, हे तितकंच खरं आहे. अरे आता मूळ प्रश्न काय राहिलेला आहे की आता ह्या मुंबई महानगरपालिका आणि काही मोजक्या महापालिका सोडल्या तर भारतीय जनता पार्टीला महायुती म्हणून कुठेही युती करायची नाहीये, सगळ्या स्वबळावर लढवायचे. आणि मग असं असं करत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दे एकनाथ शिंदे यांना थोडस मोठा धक्का याच्यामध्ये बसतोय. बरं, जिथं युती करायची म्हणताय तिथंही पंख छाटले जातात आहे आणि जिथं करायची नाही तिथं प्रश्नच नाहीये. तर हे जे सगळं चाललेलं आहे ते मग काय कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पक्ष मजबूत झाला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, हे फक्त तोंड देखले कारण आहेत. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि मग कार्यकर्त्यांना तुम्ही कामाला लागा, पाहिजे तसे युती करा वगैरे ते सगळं चाललेलं आहे. म्हणजे ना युतीचा धर्म पाळला जात आहे ना आघाडीचा धर्म पाळला जात आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता एकनाथ शिंदे यांना अमित शहा कोणत्या पद्धतीने सांभाळणार आहे हा खरा प्रश्न आहे. कारण devendrafadnavis यांच्या हातामध्ये सगळी सूत्र आलेली आहेत, ते मुख्यमंत्री आहेत, maharashtra तले भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते आहेत. शरद पवारांनाही थोडंसं विचार करावा लागेल, अशा पद्धतीचे ते डावपेच खेळतात, यशस्वी होतात. अशा परिस्थितीमध्ये आता एकनाथ शिंदे यांचा गेम करण्याच्या दृष्टीने त्यांनी जे काही सध्या चालवलेलं आहे त्यामुळं ते अगदी सहन होण्यापलीकडचं झालेलं आहे आणि ही वेदना घेऊन एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेले आहेत. भलं उद्या अजित पवार आणि devendrafadnavis इकडं पाटण्याला पोहोचतील शपथविधीला, पण त्याच्या या रात्री अमित शहा यांच्याकडे आपल्या मनातली सगळी खदखद एकनाथ शिंदे हे बोलून दाखवतील, हेही तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.